हां.
पंढरपूर कार्तिकवाल्यानंतर चडचण चडचण उमदे आणि काल माडेगाळ एकदा नेलं होतं. ते शाळा शिकून पण काय उपयोग नाही. माझे मला स्वतःला वाटलं काय तर करायचं.
हां.
ह्याचे नाक आणि ह्याचे जे नाकोडे आल्या खालच्यापर्यंत जर बॅक आहे ह्याचे यासारख्या टॉपच्या जातीवंत गया कुठं नाही त्या.
हां. हां.
ही माझ्या कमी वयामध्ये अनुभव घेतलेला गडी. तर चार पायावर उड्या घेणार शेपडा आता सगळं माती उकर आल्या, कप्पळ कसं आणून घेतले बघा त्यांनी शिंग.
हां. हां.
खटकाला जावण्यावरच्या गाय मी आणलोय.
ठीक आहे.
हा हे गाय आणि हे गाय नाव आरची ठेवले आपण, <laughs> घरचीच आहे.
हां, घरीची आहे काय?
आणि या दुष्काळात सकट बाहेरच्या कत्तल खाणाऱ्या गाया जाणार सकट आपण घेऊन आलो.
हा
ह्या गायांचं पुण्य लागलं म्हणून आपल्याला जातीचे बैल मिळाले.
असं. बालाजी हा खाजा.
हा खाजा
बालाजी गाव कुठलं कुठलं आलोय आता हे?
हे गाव सोलापूर आणि सांगलीच्या मधोमध बाउंड्रीवर आलं गाव.
हा.
सो इकडे सोलापूर तेवढंच राहतं, इकडे सांगली तेवढंच राहतंय आणि जत आणि मंगळवाडा तेवढंच राहतं बरोबर सेंटरला.
आणि क आणि कर्नाटक बॉर्डर किती आहे?
कर्नाटक इथनं बावीस किलोमीटर आहे कर्नाटक बाउंड्री चडचण, म्हणजे जवळपास कर्नाटकच्या जवळपास आलं.
या खाज्याच्या ग- किती गाय झाल्या?
माझ्यापेक्षा आणून अडीचशे गाय झाली.
अडीचशे झाल्या. ते कुठल्या खाणीतला काय, कुठं असं कसं काय?
हा सिद्धापूर खाणीचा चनेगाव बैलाची पैदास.
हा.
हम्म, चनेगाव सोन्याची पैदास आहे सिद्धापूर खाणीचा. म्हणजे चनेगावचा म्हणजे ते बैल मूळ सिद्धापूर खाणीचा थैल्या नावाचा बैल होता, याचा नातू आणि ह्याचा आजोबा थैल्या आणि मध्ये म्हणजे ह्याचा बाप म्हणजे
हा. हा. थांब थांब, इकडून सुरुवात करू, कारण हे दोन्ही बापल्या तुमच्याकडे जायचं. हा, चनेगावचं सोने पण आहे तुमच्याकडे.
हा सर हा हा
ह्याचा पोरगा ह्यो खाजा, आणि ह्याचा बाप कोण?
होय ह्याचा पोरगा हा खाजा नाना बिराजदार म्हणून होता सिद्धापूरला. तो बैल आता वारून दोन वर्ष झालं तो बैल.
हा. हा.
आणि ह्याचा आजोबा जे थैल्या नावाचा जे मूळ सिद्धापूर खान तयार केला थैल्या नावाचा तो बैल ह्याचा आजोबा आणि तो नातू असा विषय.
हा. थैल्या काय नाव होतं त्याचं?
थैल्या थैल्या थैल्या, कारण त्या बैलांना सिद्धापूरच्या खाणीचा उगम केला त्या बैलांना.
नावच थैल्या. हा, मग मग ते ता तांडूरचा राजा बी.
तांडूरचा राजा आणि ह्याच भाऊ भाऊ म्हणजे तांडूरचा राजा हा नाना बिराजदारच्या बैलाचा पुढचा आणि हा आहे नाना बिराजदारच्या बैलाचा पुढचा, म्हणजे हे तांडूरचा राजा भाऊ भाऊ.
हा. हा, मग तांडूरच्या राजाचा भाव आहे हा.
हा भाऊ सक्का एका बापाची, हा एका वळूची पैदास.
सक्का. हा. मग एका वळूचे पैदाश.
दावस काढ
हे हे जे किती दावणी झाल्या हो?
ह्याच्या दावणे सर्वप्रथम चौथं हा चौथं पहिलं जन्मलेला इकडं सिद्धापूरमध्येच.
हा.
हा हा नांगरेच्या सिद्धापूरवरनं हारुगिरीवाल्याने नेलं होतं.
अं, अशोकचा भाव अजप्पा, अजप्पा हरगरे, त्यांनी घेऊन गेलं होतं.
हां. हां.
त्यांनी घेऊन गेल्यानंतर एक दोन वर्ष काही सांभाळले, दात लावायला अजून तीन चार महिने कमी होती.
हां.
तेव्हा काशीनाथ नाईक चनेगाव त्यांनी बैल आणला. हा म्हणजे अजून दात लावल्यानंतर इथं आणल्यानंतर तीन महिन्यांत त्या ह्या बैलानं दात लावला. जवळजवळ मला वाटतंय दहा वर्ष त्यांच्यापेक्षा बैल होता. दात लावल्यापासून दहा वर्ष, दहा अकरा वर्ष त्यांच्यापेक्षा होता. आता बैलाचं वय तेरा वर्ष आहे. मग बैल मी आणून आता दीड महिना झालेला, महिना दीड महिना झालं.
हां.
हम्म. म्हणजे का आणायची गोष्ट म्हणजे ह्या बैलाचा जातीवंतपणामुळं मी बैल आणलाय. कारण बैल आणायला ही म्हातार झाला, ही कशाला आणलाय असं बरेच लोक नाव ठेवले. फक्त आपल्या जमिनीला असल्या सोन्यासारख्या बैलाचा पाय लागला हेच आपलं खरंच खरं सांगायचं झालं तर ह्यासाठी आपण बैल आणलाय. कारण आम्हाला ही कोण ओळखत नाही. तुम्ही आम्ही काय कारगाट घेतलं तर तुम्ही काय आम्हाला बघायला येत नाही.
हां. हां.
आज हे दावणीला सोन्यासारखे बैल आहे ते आपल्या दारात, म्हणून आपण तुम्ही आम्ही येता, एकमेकाची ओळख आहे.
हां.
नाहीतर जर्शन मसरी घेतला असेल तुम्ही कशाला येताय माझ्या दावणीला, येताय का? खरं आहे का?
नाही.
हा असा विषय खिल्लारचा. आणि खिल्लार हे शेवटपर्यंत टिकलं पाहिजे, ही जाती टिकवायची आहे, टिकणारच ही, असा विषय.
हां.
इतका शहाणा बैल आहे असा आपल्या माझं ब नशीब चांगलं होतं, माझं खिल्लारवर प्रेम आहे म्हणून मला हे सोन्यासारखी बैल मिळाली, हेच भाग्य मानतो मी.
हां. चनेगावचा सोन्या.
हा चनेगावचा सोना.
तुम्ही म्हटलं ह्याचा चेहरा लय म्हणजे चांगला आहे.
हा चेहराची नाकाडी आणि काळपट जसं काजळ घातले डोळ्यात, ते म्हणजे जातीवंतपणा कशाला म्हणायचं, काजळ घातली पाहिजे.
हां. हां. हां.
आणि नाकाडी बघा त्याची कशी आहे नाकाडे.
हां.
त्याला बघा माहित शिकवले नाही सगळं रुबाब फोटो
हा
हां.
फोटोसाठी
शिंग कसा आहे, गळा कसा आहे, कातन किती मऊ आहे. एवढा बै वय झालं तर वसंडे अजून हलते का बघायचं चालू ओढून तर अजून आंडोळे लांबले नाही काय नाही, जिथल्या तिथं अजून गाईवर वाद सकट घेत नाही. गेल्या पुरतराबाबरच्या मुलाखती सकट मी बोललो होतो चनेगावचा बैल आणि हे बैल, कारण त्याची नाकाडी पण ह्याची नाकाडी, हो बैल तिथंच होता, पण तवा सकट मी उल्लेख केलं होता त्या पत्रा शेडमध्ये बसून, कारण त्याचे नाक आणि ह्याचे जे नाकोडे आल्या खालच्यापर्यंत जर बॅक आहे, त्याचे बॅक आहे इथवर, आणि ह्याचे पण तिथवर बॅक आहे, फक्त ह्याला जरा नाक जास्त आहे, ह्याला जरा कमी आहे, असा विषय.
हां. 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 हां.
पण हा बैलासारखी पेटी हा मला तर आज अजूनपर्यंत बघण्यात आली नाही.
हां.
हां, आणि कुठं जरी आढळलं शेवट काय पण होणार, तो बैल आपल्या जाणार, कारण ही जी पेटी आहे ती माझ्या ह्याच्यात बसले, डोक्यात बसलेली पेटी आहे.
आहे ना?
हा ह्या ह्यासारखी बैलाची पेटी कशा का तर
अ, सोन्याची बी तशीच येते की ते?
नाही, सोन्याची डबल हाडे येतोय, ही सिंगल हाडीचा बैल येतोय.
असं?
सोन्याचा सोन्यासारखी सोन्या जात लय भारी आहे, पण सोन्याची जी डबल हाडीचं येतो बैल,
हां. हां.
जरा जाडमध्ये.
हा जाडमध्ये येतोय. हा कसा येतोय सबळ घोडा जर असा नुसता जर मैदानामध्ये केला तर घोडा कसा उभा राहतोय तसा बैल उभा राहणार, आणि तसंच चेहरापट्टी, गळ्याचं अंतर, पायाला सगळ्या सगळ्या बाजून. अजून तरण दुसरं काय चौसा आहे असं कळणार कळत
हां, बरोबर. आता हे जे <laughs> हे जे छाती आत आहे, हे जे छाती बाहेर आली.
ए घाबरे. हा हा असा विषय आहे, बाकी काय ह्याचा.
हां, हां. हा फुगून दिसतोय, हा एकदम घोड्यासारखा तिथल्या तिथं दिसतोय.
हा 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 असा विषय.
ह्याच्या किती गाय झाल्या?
अडीचशे गाय झाले आपल्या
मग हा कसा काय तुम्हाला भेटला हो एवढ्या कमी वयात?
कमी वयात म्हणजे त्यांना जवळजवळ त्यांना जवळजवळ
हा. ए हा.
आपल्याला दोन एकर जमीन देईल पण हा बैल देत नाही म्हणल्या होता.
हा. हा.
आणि बरेच वळू मालकान बरेच माणसं या बैलापाशी घ्यायचं टपले होते. त्यानं बैल मोठ्या माणसाला दिला नाही. जसं आपली ओळख होती, आपण कमी वयात चेष्टा चेष्टामध्ये व्यवहार झालेला. ह्या चेष्टामध्ये व्यवहार झाल्यानंतर नंतर त्यानं म्हणलं बारा मी दोन वर्ष यानं बैल त्यानं चंदू वगैरे बैल आणला होता.
हा. हा.
एका महिन्याभरात मी गेलो होतो बैल, चर्चा होणारच की आता बैल आणलाय म्हणला.
हा.
मी गेलो बघायला, सहज गेलो तेव्हापासून डोक्यात होता, पण त्यांची माझी ओळख नाही, कसं बोलायचं, ती मोठी माणसं आपण कसं मग असंच फिरत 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 आपण जाऊन बसायचो वगैरे.
हा.
मग मामा एवढं बैल तेवढं द्यायला लागते म्हणलं, देते तुला देणार नाही तर कोणाला देणार म्हणलं.
हा.
मग द्या म्हणलं. तेव्हा रात्री माझ्या पिशवी जवळजवळ दोनशे रुपये होतं फक्त, दोनशे रुपये होतं.
हा.
माडग्याळ यात्रात होतो, तिघ जण आम्ही बापला सगळ्यांची बैल मिरवत होते, सगळ्यांची बैल.
हा.
आपण सगळ्यांच्या बैलाला आपण धरून सपोर्ट पण केला, कुठल्याला असं नानो केलं नाही. कुठं बैल पेटत असला आपण स्वतः तिथं बैलांचे स्वतःच त्यांची नाव सांगून आपण बैल मिरवलेला आहे.
हा. हा.
मग मला असं वाटलं दोनशे रुपये होते, शंभर त्याला टाकलं, शंभरची नोट घेऊन गेलो आपण डायरेक्ट.
हा.
सौदा रात्री साडेआठला सौदा झाला. साडेआठला सौदा झाल्यानंतर सगळीकडे पहिलं व्हायरल झालं. नंतर आठ दिवसात त्यांचं पैसे पण भागून महिन्याभरात आपण बैल घरी आणला. असा विषय.
काय किमतीत आणला?
मग मला दोन लाख पंचवीस हजार रुपयाला भेट ए तीन लाख पंचवीस हजारला तीन लाख पंचवीस हजारला बैल भेट
तेव्हा किती दाती होता?
तो जुळला जुळलेला आणला.
नाही तेव्हा जोडला होतो. हा जोडून बैल जवळजवळ दोन वर्ष झाले बैल.
जुळलेला होता.
हम्म हा
अजून सुद्धा चौसा असल्यावर दिसतो बैल.
हा.
बैलात टवटवी पण आहे, फ्रेश पण आहे, छाती आहे, तोंड सगळ्या बाजूला.
काय दर आहे हो याचा?
गायला एका गायला दोन हजार रुपये घेत.
दोन हजार. त्याची नोंद ठेवता का हो?
होय, सगळे आपले नोंद, त्यांचा नाव, गाव, तालुका, जिल्हा, मोबाईल नंबर, तारीख याची सगळी नोंद आपल्यापेक्षा असते.
हा.
असा विषय.
मग ह्या वळू क्षेत्रात आहे त्याला किती दिवस झाला?
मी वळू क्षेत्रात येऊन जवळजवळ तीन वर्ष झाले. जशी बारावी आमची संपली तेव्हा ह्या क्षेत्रात उतरलो, पण दोन तीन वर्षामध्ये पूर्ण जगच पण असं झालं माझं, कारण मला कोणच ओळखत नव्हतं.
हा. असं.
आका शाळेमध्ये पण हे शाळेमध्ये होतं तेवढं, पण आता ते शाळा शिकून पण काय उपयोग नाही.
हा.
माझे मला स्वतःला वाटलं काय तर करायचं.
हा.
लोक पोरं ड्रायव्हर केले, काय जण गाड्या घेतले, पण आपण बैल घेतला, हे आपण महाराष्ट्र कर्नाटक फेमसच झालो आपण, त्याचा काही विषय नाही.
हा. मग तीन वर्षात किती गाया झाल्या?
तीन वर्षात मला पहिले दोन बैल होते. पहिला मी बैल आणला होता पस्तीस हजारला.
हा.
पहिला बैल आणून पहिला जरा असं साधारण होता जरा बऱ्यापैकी. एक त्याच्याकडनं एक पन्नास साठ गाया लावल्या. सात का आठ महिन्यामध्ये सांभाळला. नंतर आपण बैल अविनाश लांडग्याला दिला. अविनाश लांडग्याकडनं आदत खोंड घेतला. आपण त्यांना पंधरा हजार रुपये देऊन साठ केलं. तो खोंड आणला परशा नावाचा.
हा.
परशा एक जवळजवळ ना एक नऊ महिने चालला आपल्यात.
हा.
मग बैल मला काय ती पसंत पडेना, म्हणजे त्याच्या एक
त्याच्या किती गाया झाल्या?
शंभर.
शंभर हा शंभर सव्वाशे गाय झाली त्याच्याकडनं.
बैल मला काय तो पसंत पडेना, म्हणजे पसंत म्हणजे मारायला लागला आणि माझं नशीब फुटकं होतं म्हणून गयावर पण बंद झाला, कारण ते माझं नशीबच फुटकं होतं.
हां. हां.
त्यामुळं मग त्यांच्यापेक्षा दिला आपण बैल फुकाटच दिला त्यांना. आपल्या राजू भोसले म्हणून मामाच येते, त्यांना बैल दिला.
हां.
त्यांनी दावणीवरून टेम्पो दोन तारला गाय आले होते, डायरेक्ट सोडला, ओढून बैल ओढून ऐकला नाही.
हां.
आणि ह्या दावणीला तास तास बैल उडत नव्हता, असं नशीब फुटकं होतं माझं. मग झाला आता सोन्यासारखं ते ते बै- बैल विकून पण मी दोन अडीच महिने शांत बसलो. असं असं करत येताना घरच्यांना मी सगळा हट करतो, घ्यायचा असला तर हा वाघच घ्यायचा, त्याशिवाय बैल आपल्याला नाही कुठं.
हां. हां.
आणि घेतला जसा घेतला तसं मात्र चांगलं कल्याण झालं.
मग ह्याच्या किती गाय झाल्या तुमच्याकडे येऊन?
अडीचशे गाय झाली.
अडीचशे झाले.
हा
किती किती वर्षात?
अं, हे अजून वरीस व्हायचं आहे.
वर्ष व्हायचंय.
नाही जेवढ्या तास आपण नवीन माणसं आपल्याला मला वाटते बाबा जास्त झाले त्या, कारण आपल्या लोकांसगळ्या हजार आणि पंधराशे आणि बाराशे झाले असं आपण कधी सांगणार.
हां. हां.
जे झाले त्या वहीत पण वहीचं रिपोर्ट पण सगळंच आहे, पुरावा पण आपल्या सगळं डिकेला.
हां.
उगाच मोठे पण गाजवण्यात काही अर्थ नसतो असा विषय.
आहे ना.
पण खजाना आपलं नाव प्रत्येक भागामध्ये नाव केलं ह्या बैलानं.
कोणत्या कोणत्या यात्रेत नेता हो याला?
आता मी बैल घेतलो माडग्याळ यात्रेपासून पंढरपूर कार्तिक वारीला नेलो.
हां.
पंढरपूर कार्तिक वारीनंतर चडचण चडचण उमदी आणि काल माडग्याळ एकदा नेलो होतो यात्रेमध्ये, एवढं नेलो.
आता खरसुंडीला?
करसुंडीला नाही, अंतर जास्त आहे, ऊन जास्त आहे, त्यासाठी बैलांना शब्द करून उपयोग नाही. आपल्याला कसलं उकडायला त्यांना पण तसेच आपल्या त्यांना बोलायला येत नाही, विषय एवढाच आहे.
हां. हां.
आणि बैल आपला घरचा सदस्य असल्यागत हे बैल आहे, या बैला आपण कधीच देणार पण नाही आणि आपला बैल लय जीव लावतो हे बैल, असा विषय. बैला जसं सांगेल तसं ऐकणार बैल, असं आहे.
फक्त बोला येत नाही, तर माणसातलंच बैल आहे.
हा
मारत नाही ना?
मारत नाही कारण नवीन माणसाला तेवढं मारते, मग घरच्या माणसाला गप रे म्हणला का गप बसणार, हा असा विषय.
हां. ह्याच्यानंतर मग काय चालू दुसरा केला का नाही?
आता याच्यानंतर ह्याच्या पोटचा फोन घ्यायचं चालू डोक्यात, पण मला पाहिजे तसा भेटेना. बाप पैलवान आहे म्हणून लेकरं पैलवान होत नसते, त्याला शोधावं लागते, त्याला घडलं पाहिजे, देवान दिलेलं शरीर पाहिजे, तसा कोण मला ह्याच्यानंतर तयार करायचा.
हां.
म्हणून मी एवढा रेस्ट घेतलं. बरेच माणसं म्हणले आता बैल झाले वय झाले ते एखादा कोण तयार तयार करणारच आहे. आणि पैसे आणि कुठं जरी असला तर त्याला पैसे लावून दर लावून पण वासरू घेणार आहे.
हां.
फक्त ह्या पेटीचं ह्या चेहरापट्टीचं गळ्याचं वासरू भेटलं पाहिजे मला, आणि भेटणार आहे गॅरंटी आहे. आणि ती पण आमच्याच भागात भेटणार, कारण आमचा ताल जत तालुका आणि मंगळवेढा तालुका यासारख्या टॉपच्या जातीवंत गया कुठं नाही ते. ही माझ्या कमी वयामध्ये अनुभव घेतलेला गाडी असा विषय आहे. कारण जवळपास तुम्हाला मी काल फोनमध्ये पण बोललो, तिकोंडाचा राजा इथं बेळोंडगे म्हणून आपल्या उटगी पेशीत गाव आहे, त्या गावात जलम जन्म झालाय त्याचा. धुळकेर पाटलांचा पहिले घेतलाच, शंख पाटलांचा बैल घेतलाच, सगळ्या जत तालुक्यातल्या बैल सगळे आता बाहेर पूर्ण पुण्यापर्यंत पालखीला जाणार बैल, खासदार बैल ही शंख पाटलापासून जेवढी बैल आहे ती पुण्या भागात पळायला ह्याला रथ वळायला हे आमच्या भागातून गेलेली बैल आहे ती, असा विषय.
मग जातीवंत बैल इथंच तयार होणार.
हा इथंच तयार होणार. हे उगम आहे याचं, ती ते खाण असते कसं रत्नागिरीला चिऱ्याची खाण आहे ना, तशी ह्याची खिल्लारची जातीवंत खिल्लारची ही खाण इथं, असा माझा अनुभव आहे.
हा हा
मग असल्या बैलांची वासरं जर पडा लागली आणि असल्या टॉपच्या गायांचा आहे, आणि ह्याच्यासारखं आता माझा ती पाडी आहेत नाकवाकडे जन्मून आठ दिवसामध्ये त्रेचाळीस हजार रुपयाला मागितले पाडी, दे म्हणून हट्ट काढून बस.
मग हा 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 बघ बघूया आता हे हे- ह्याच्यानंतर तुमच्या गाया बघूया का?
हा गया बघू.
चला.
गया म्हणजे हा कसं आहे माहिती आहे का, गयांचं आमच्याकडे दुष्काळ भाग, पाण्याचं सकट अवघड आलेलं, प्यायपुरतं पाणी तेवढं रम तेवढं भरून घेतो.
हा हा हा
हा हे एक गाय, हे एक गाय खटकाला जावण्यावरच्या गाय मी आणलोय.
हा ठीक आहे.
हा हे गाय आणि ही गाय दोन्ही गाया, कारण ते जात होते टेम्पो सकट आला होता.
हा
नाही म्हणलं आपण तुला वाटलंस तर दोन हजार एक्स्ट्रा देतो, पण गाय मला ठेव, असा विषय.
हा
पूर्ण काय हाडच नव्हती, फक्त आता इथं जन्मून मला खोंड झालं, खोंड पस्तीस छत्तीस हजारला खोंड ऐकलं.
हा
आता गाभणा खजावर झालं आपलं नशीब काय पलटलं. गायांचं लक्ष्मी आपल्या दारात आली, त्यांचं कुठं तर पुण्य लागेल ना आपल्याला.
असल्या गाया पण अं, जातात. हा
हा जाते का आता लोकांना काय व्हायला लागलंय. आणि मला एक अनुभव आलाय, जी जुनी माणसं होती, जुनी माणसं काय काय जण जपत पण होती.
हा
आता कोण तो मधला जर काय आला काय करायचं असले दावण्याला काय उपयोग म्हणते ते जाऊन ते काय अठरा नऊ हजारला दहा हजारला कालवर गया द्यायला लागली ती, असा विषय.
हा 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 आणि दुसरी कुठली ती वाली का?
हा हे गाय हे जर गायचं द्यायला म्हणजे घाबरात नाही हे म्हणत होते, काय म्हणत होते. आपलं नशीब चांगलं गाब झाले ती का जातीवंत कालवड झाले म्हणजे आपल्याला.
हा ते वाकड्या नाकाची ही जी आहे.
हा वाकड्या नाका झेजीच आहे,
आणि ते कुठल्या वळूची?
खजाचे हे खजावर गाभण होते.
हा
हिचं तोंड शिंग कातना ह्याची बघायचं जसं घडवलंय तसं चलकपणा, फक्त ह्याच फक्त जरा डोपार जलमतच पकडाय असं झालं दाखवायचं.
मग ते वळू भरायला ताप होतो का त्याला?
नाही नाही ताप काय होत नाही, नाही ताप काहीच होत.
नाही ना. मग अजून किती काय आहेत?
ह्या आपल्या आर्ची म्हणून नाव गाप नाही.
आरची.
हा हे नाव आर्ची ठेवले आपण, <laughs> घरचीच आहे.
हा का घरीची आहे काय?
आणि हे विकास मेटकरे अड्ड्यामध्ये बैल होता, आता अनिल जाधव घेरडी त्यांच्याकडे बैल आहे.
हा
त्या बैलाची पुढची ही गाय, ह्या गाईची कालवड आहे आणि आता खजावर गाभण आहे.
हा हिला मागितली का?
हा भरपूर खूप किमतीला मागितल्या, माझ्या परमानच्या बाहेर किमतीला गाय मागितल्या, पण मला ही द्यायचं नाही लक्ष्मी. हिच्या पुढचं एखादा आपल्या भागात एखादा दावणीला ओळ तयार झाला पाहिजे असा उद्देश आहे आपला.
हा
म्हणून आता ही दोन्ही बैल आता खजापेक्षा आता सोन्या बैल त्या गायला जावला, दुसरी बैल दोन गाया त्या सोन्याकडनं भरले त्या, कारण तसले जातीचं आणि ही जातीची एकदा फुले असं आपल्याला वाटते.
हा हे कालवडला सरस आहे.
या गाईचं वैशिष्ट्य तुम्हाला सांगतो साहेब, तेरा वेताची गाय आहे.
हा हा
अजून गाय असं दावणीवर जर सोडलं तर चार पायावर उड्या घेणार, शेपडाचा सगळं माती उकर आल्या, कपाळ कसं आणून घेतले बघा त्याने शेंग, तुम्हाला सोडून दाखव.
हा हा ही घर ही घरची गाय का?
गायचा हा घरची गाय आहे, लक्ष्मी आहे. ए हा त्याचा चाल घोड्याचा आकार आहे. अरे ए सर हो, त्याला यसन सगळं कसली घातल्या बघा की.
हा
कारण गायचा रुबाबच वेगळा. ताणून अजून नवीन माणसाला ताणून अंगावर येते. हा सर अरे तेरा वेताची गाय, घोड्याची चाल असली का गायची चाल आहे. आणि त्याचा बांधा वगैरे कसा आहे बघा. गप.
हा हा हा. आणि ही जी ही कालवड हा?
हा, हे गप.
हो हो.
हे गाय चालू आहे.
आणि ही गाय
हे गाय नाजऱ्यावरून आणल्या वीस हजारला, सांगोला नाजरा, नाजरामध्ये.
नाग नाजऱ्याहून आणली,
हा गप ए गप सर वीस हजारला
वीस हजाराला आणली. आता गाभण कोणत्या कोणा पडला?
सोन्या
सोन्याकडून.
गप. हे चित्रावान कोसा कलर, तोंड शिंग कातन लय भारी मग गाय.
ती थोडी आटपाडी खिलारगत दिसते,
हा माणदेशी केला. हा माणदेशी केला.
माणदेशी खिलार.
ही वाघीण आहे आपली, दुबी नाव आहे हिचं.
ती वाघीण आहे.
या म्हातार गाईच्या पुढची कालवड आहे. कारण ह्याचा बाप जो पहिला आपला स्टार्टिंग वळू पाळायला चालू केला, ह्याचा बाप मला जो वळू पाळायला शिकवला ह्याचा बाप होता.
हा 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 हा.
आणि तेव्हा गाप गेलेली या बा गप रे गप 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 गप. काय झालंय? हो हो ए गप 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 चल मग. हो ए गप. घोडा घोडाचा हे केल्या कसं जाते.
आता किती वय तिचं?
वर्षाचा असेल, वर्षाचा आहे.
वर्षाचा.
हा
आता ह्या दोन्ही सरस कुठले हो?
सरस कातण्याला ती जाई येते.
ती येते का?
हा कातन माऊ ती जातीला, ती पण जातीला चांगलीच आहे.
हा हा,
गप गप.
पण सरस हीच येईल ना?
हा सरस.
हा हा.
ए अरे चल मग.
ते वाकड्या नाकाचे बघूया का?
हा वाकडं नसते.
म्हणजे आता तुमच्याकडे किती? एक दोन तीन चार पाच सहा गया आणि ती सातवी कालवड.
हा चालेल. हा ए इकडे
हा, बालाजी कांबळेकडे सात गाया आहेत त्या. अहो मी काय म्हणतोय, दुष्काळ म्हणजे काय हिरवं कुठे दिसतच नाही.
फक्त आमच्याकडे दुष्काळ आहे. हा हिरवं दिसतच नाही.
हा
या दुष्काळात सकट बाहेरच्या कत्तल खाणाऱ्या गाया जाणार सकट आपण घेऊन आलो. ह्या गायांचं पुण्य लागलं म्हणून आपल्याला जातीचे बैल मिळाले.
असं ना.
हा
पहिल्या गाया आल्या.
पहिल्या गाया
खाडं करू नका, जावा जीव जावा.
जागेतले मालक.
त्याने बांधून ठेवलेलं असतं जनावर जीवावर.
ए गौतमी उठ, उठ गौतमी. हा खजा बैलाची.
खजा बैलाच्या काय सांगता येईल हो?
हा हिचं कातन जात कुठं चुकत नाही, कानकाळाशी.
हां
फक्त ही जर तोंड जर सरळ असं असतं ना, अख्ख्या प्रदर्शनामध्ये अख्ख्या महाराष्ट्र कर्नाटक कार गाडी हिंडली असती काय एवढं.
हां आहे ना.
आणि माझं जन्मून आठ दिवसामध्ये त्रेचाळीस हजार रुपयाला कालवण मागितल्या नोट काढून.
ही
हा हे ते नाक असेल नाही तर तोंड वाकडं असू दे, हे कालवण आम्हाला द्या आणि द्यायच्या टायमाला पण आम्हाला सांगून द्या असं म्हणले.
हां हां
हा असं विषय. जात गळाला प कांबळ नाही काय नाही, कात
ते नक्कीचा दोरा वर सारा आहे कसला. हां
जात चांगली हो कातन.
चांगली चौकालाही चांगले
चौक पेटी बाज खडी पायाला कातण्याला लय मग जात असं.
आहे ना. ही ही जर खोंड असता ना, हा जर खोंड असता तर तुम्ही वळू म्हणून ठेवला असता.
आ शंभर टक्के ठेवला असता,
ते तोंड वाकडं असे ना का, पण
हां हां
पण खोंड जर असता बैल केला असता. खजाच्या माग ह्या पेटीचा बैल मला खजासारखा मागं नाव चालवणार ह्याची मला गॅरंटी आहे.
हां
आणि ह्या पेटीचं वासरू मला कोण जर भेटलं झालं दोन लाख का अडीच लाख जाऊ द्या, पण असला वासरू आपण घेणारच असं विषय माझा.
हां
म्हणून खजासाठी मागं तयारी झाली पाहिजे असं वाटलं.
सेम अशीच पेटी पाहिजे.
हे तुमच्या घरी राहणार, विकणार नाही.
हा घरी जाऊन विकणार नाही, बघू फुटल्या पुढं पण आता.
कालवड आहे आता, या खोंड असला असता तर तर केला असतं कोणाला बी.
हा हा
हां
पण कालवड आहे राहू द्या गाय आहे.
आपलं नशीब चांगलं, लक्ष्मी झाले म्हणजे आपलं लक्ष्मी त्यासाठी.
चांगलीची व्यवस्था कोण बी करते, आंधळ्या पांगळ्याची व्यवस्था करायला लय महत्वाची गोष्ट.
हां शेपूट पण भारी आहे, टाच लांडा.
हा एक नंबर
आणि ही खोंड कोणाचा?
ह्यो हाय माडसनाळ काम्याचा.
कामेच आहे.
काम आहे.
होय, द्यायचं आहे.
आलं तर देणार नाही तर नाही पण, कारण बैलाच पाय
मग हा काय विकत घेतला काय?
होय होय, चडचण यात्रेत.
होय. गप गपरे. गळा चांगला, कांबळ कमी, पहिलं अंग चांगलं, कलर चांगला, तोंड शिंग चांगलं.
काम्याचा मुलगा.
हा
काय किमतीत घेतला हो?
हे मला सत्तर एकाहत्तर हजार पाचशेला भेटलं.
एकाहत्तर पाचशे.
हां बैल तोंड कान बैला चांगलं.
चौक चांगला, शेपूट चांगला बघ.
हा द्यायचा आहे
हो दे.
आलं तर देणार, नाही तर नाही.
असं का?
<laughs> असं असले बैल जर प देऊन जर आपण निवांत हातात टाळ्या वाजत तर बसलो तर काय उपयोग आपला बैल पळत. अजून तुम्हाला दिसणार नाही. जेव्हा ह्याला दूध आणि जेव्हा खुराक चालू करेल, जसा उपटेल तेव्हा जसा प्रदर्शनामध्ये बाहेर काढणार
हां
सेम काम्याच होणार.
शंभर टक्के.
हां
आणि राग लय वाईट खोंड. आता जेवढे आपण माया लावेल तेवढा माया लावणार. एकदा भडकला वेडकला एवढी उडी घेते खोंडाच. असा विषय आहे. जेवढा आपण माया लावतोय, आपण त्याला गोंजरतोय म्हणून तो आपल्याला चाटतोय सकट आता.
हां.
आणि जेवढं जीव लावेल तेवढं चित्र मला असं गोष्ट असते.
बालाजी, आता ह्या खाज्याकडे कुठून गाई येतात भरवायला?
मोठेपणा काय सांगत नाही, जेवढे आले ते तेवढे सांगते मी.
हां हां
सांगली, कोल्हापूर, विटा, सातारा, इंदापूर, धीरज कासारच्या गया, मयूर शिंगणची गाय, उमेश स्वामी, काय नाव सांगत नाही आपण, पण हाय बरेच ह्या भागातून खाली चडचण, विजापूर.
हां
आता सकाळीच फोन आला, आता दुपारपर्यंत गाई येईल. ह्या बैलाला गटपरबापासून गटपरबाच गटपरबाचे जातीवंत कालवड आहे
हां.
कोणाची रे?
ते नागोशी.
नागोका यादवाड.
हा ते हा त्याची का कालवडा ह्याच बैलाकडनं भरायची. आता दुपारपर्यंत येईल ती गाय. बरेच प्रत्येक भागातून गया आले ते आपल्याकडं. असं आहे.
आणि इथले लोकलच्या पण
लोकलच्या भरून.
ना? मग काय मोबाईल नंबर काय आहे तुमचा?
माझा मोबाईल नंबर सत्त्याण्णव तीस अठ्ठ्याण्णव झिरो दोन पंच्याण्णव, बालाजी कांबळे.
पप्पाचा.
अठ्ठ्याण्णव तेवीस ऐंशी अडुसष्ट तेरा, उत्तम कांबळे आमचा वडिलांचा नंबर आहे.
मग जर कोणाला गाय आणायची असेल ह्या नंबरवर
हो, ह्या नंबरवर कॉन्टॅक्ट केलं तरी पण चालतंय.
है ना?
हां, असा विषय.
मग काय म्हणतोय, आता हा खाजा आहे, इथंच गाय येतात का ह्याला घेऊन जात नाही?
हां, नाही नाही, मी बाहेर नेत नाही बैल, इथंच गाय येते तर सगळ्या गाया इथंच.
सगळ्या गाय येतात, बाहेर नाही नेत.
नाही नाही,
मग त्यामुळं काय फरक पडतो का?
हा फरक पडतो, छातीत बैल अवकते. जेव्हा आपण गाय लावताना एखादा आता तिथं सिस्टीम, इथं कसं सिस्टीम आहे लाकडांची, तिथं बाहेर कुठे सिस्टीम असते.
हां
एखादा आता झाड असतं, झाडावर बैल बांधला असतं, जेव्हा झेप घेतलं असतं तेव्हा शिंग झाडाच्या बुडक्यात थाप्यात ओढत शिंग डायरेक्ट मोडून जाते.
हां.
आणि जेव्हा आपण इथनं बैल जाताना गाय भरून गाय भरून जर हाय असेल तर टेम्पोत उड्या आणताना बैला छातीत छाती बैल बैल भरतो, नंतर गायवर उड्या आणताना बैल जात नाही. हे अनुभव मला पक्का आलेला आहे, म्हणून मी बंदच केलेलं आहे. जेवढ्या गाया घरी येतील तेवढा विषय संपला.
पण हां, पण जात होता.
हा जा जात होतो फक्त एक आठ का पंधरा दिवस मी गेलो, मला लगेच रिझल्ट लगेच बैलांचा आला, म्हणून मी तेव्हापासून बैल बाहेर न्यायचं बंद केलं. असा विषय.
बालाजी धन्यवाद. हा
हा हा धन्यवाद साहेब, तुम्ही इथं आल्याबद्दल तुमचंही धन्यवाद. एवढ्या लांब आला या यासाठी मी खरं तुमचा आभार आहे.
हां
Khillar Cowचा. तुमची माझी ओळख नव्हती, जशी तुमची जत्राच झाली तेव्हा तुमचा नंबर सगळं नव्हता.
हां हां.
काल ओळखून मग काल तुमच्याकडनंच फोन आला म्हणून असे बरं झालं म्हणलं.
तर सोन्या
बालाजी अजून किती दिवस चालेल?
अजून चार वर्ष कंपल्सरी चालतोय.
कंपल्सरी झालं, फक्त सांभाळण्यावर डिपेंड आहे.
हां
चार वर्ष आरामशीर चालणार बैल.
आपण बैलाला जसं सांभाळेल तेवढा बैलात फो रिपीट करेल.
हां
आपण त्याला पोटालाच नाही घातलं, त्याला ध्यानच दिलं तर कसं काय होईल?
हां हां हां
हा, असा विषय.
हा. आता काय आहे खुराकाला?
आता शेंगपेंड आणि भरडा
असं अंगावर नाही येत.
तर तसं अंगावर येत.
नाही, असं येत नाही. फक्त त्याला फक्त तुम्ही वरडूनही मारूनही काय नाही, मयान बाबा बाबा म्हणून जर गेला बैल असं
हां हां
बाबा बाबा म्हणलं तर तो काम्या बैल माहित आहे सर?
पुढं मान कर.
हां
काम्या बैल एवढा रगेल बैल आहे.
हां
त्याच्या समोर जाऊन शिंगावरनं घासून हात तोंडावर हात फिरून आलाय बघा यानं. जस जसं आपण मया लावेल.
आपण त्या कसं आहे, हा तसं आहे.
हां.
हा हा थांबा,
मला सरळ वडा आणि येताना बैल पुढं घाला, त्यांनी बघू द्या. मग दोघं लागल्यावर बी ती येळ जास्त येत काय काय काय, बरोबर का?
इकडे पुढे वाटेल ओढू बरं,
हा, हे नका इकडे जाऊ. हा, दमन बैल पडतोय, पडू देऊ नका.
ओढून धर, ओढून धर.
ए दमन जाऊ रे पोरावं. हा जाऊ दे. लांब जरा जावा साहेब. बघा पाया पाय खडकून काय आहे, एवढ्या बिवड्या काय बघा बघा. हे दमन साहेब पळायची मागा.
हा हा साहेब पुढे होता का मग?
नाही राहणार तिथं राहणार.
बरं बरं. ते परवा जर नक्की केल्यामुळे जर तापस तो खऱ्याला.
परवा केलं का?
हा आठ दिवस झालं
हा म्हणजे आम्ही आणल्यावर की या तळाला तळ घासल्यामुळं.
लागलं हो पूर्णपणे.
हां.
चल.
अवताला झोपत नाही ना?
अरे
नाही नाही, आम्ही काय झोपलो नाही.
हां हां
हा
काय झोपायची गरज बी नाही हो, याला व्यायाम फुल आहे आमचं.
हां हां.
अरे अरे अरे
चाल पुढे.
हा.
चल.
हो बरोबर. हो हो तिकडे. सर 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 अरे
हो हो हो.
हा सर.